आपल्या दमदार अभिनयाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपली वेगळी ओळख निर्माण करणारी प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे यांना आपण आजवर अनेक कलाकृती माध्यमातून भेटत आलो आहोत. प्रिया बेर्डे यांनी साकारलेल्या प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांना एक नवी अनुभूती मिळाली आहे. तर आता त्या पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करण्यासाठी सज्ज झाले आहेत. प्रिया बेर्डे नेमक्या कोणत्या मालिकेतून झळकणार आहेत हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. स्टार प्रवाहावर येत्या 27 ऑक्टोबरपासून काजळमाया ही थ्रिलर मालिका सुरू होणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि नवोदित अभिनेत्री रुची जाई यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. यांच्यासह या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री प्रिया बेर्डेसुद्धा महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहे. काजळमाया या मालिकेतून कनकदत्ता या नव्या रूपात पुन्हा एकदा मालिका विश्व गाजवण्यासाठी प्रिया बेर्डे सज्ज झाले आहेत. चेटकीण वंशातील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिणीची गोष्ट म्हणजेच काजळमाया ही मालिका आहे. रूपाने सुंदर असलेली पर्णिका कमालीची स्वार्थी, निर्दयी आणि संधीसाधू आहे. चेटकीण वंश वाढवण्याचे एकमेव ध्येय तिच्या डोळ्यांसमोर आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही थरावर जाऊ शकते. कनकदत्ता ही पर्णिकाची आई. सुडाच्या भावनांनी पेटलेली, अत्यंत खुनशी आणि आपल्या चेटकीण मुलीबद्दल अभिमान बाळगणारी आहे. कनकदत्ता या भूमिकेबद्दल सांगताना प्रिया बेर्डे म्हणाल्या, माझ्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा पद्धतीची भूमिका मी कधीच साकारलेली नाही. कनकदत्ता पाहताक्षणी धडकी भरते. ती झटकन वेषांतर करते. तिला संमोहन विद्या अवगत आहे. या भूमिकेमध्ये अनेक कंगोरे आहेत. कनकदत्ता प्रेक्षकांना नक्कीच आवडेल, असं प्रिया बेर्डे म्हणाल्या. तर अभिनेत्री प्रिया बेर्डे यांना काजळमाया या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.